आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. Aditya hospital, Vishrambag, Sangli. Aditya hospital Sangli E S I S E S I C राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनातील शरद पवार हे पहिले राजकीय बळी ठरले आहेत. शरद पवारांची पूर्वीसारखी सार्वत्रिक इमेज राहिली नसून ते फक्त मराठ्यांचे नेते आहेत अशी त्यांची प्रतिमा बनली आहे, अशी टीका वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केली. सांगलीमध्ये आंबेडकर हे प्रसार माध्यमांशी बोलत होते. शरद पवार यांच्या इशाऱ्यावर जरांगे पाटील आंदोलन करत होते हे आता क्लिअर झालं आहे, अशी टीकाही प्रकाश आंबेडकर यांनी यावेळी केली. लोकसभापेक्षा विधानसभेची स्थिती वेगळी बनली आहे. लोकसभेला दलित आणि मुस्लिम मतदारांनी इंडिया आघाडी म्हणजेच राज्यातील महाविकास आघाडीला मतदान केलं होतं. मात्र महाविकास आघाडी ही सत्तेतील प्रतिनिधित्व देत नसल्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीत दलित आणि मुस्लिम मतदार हे विकास आघाडीच्या बाजूने मतदान करणार आहेत, असं सांगून प्रकाश आंबेडकर पुढे म्हणाले, हिंदुत्ववादी संघटना दंगल करण्याचा प्रयत्न करत होते, पण सामान्य जनतेनेच दंगल होऊ नये असं ठरवलं, म्हणून दंगल झाल्या नाहीत. धर्माच्या नावावर राजकारण करणाऱ्यांना लोक नाकारत आहेत.
हे सगळ्यात मोठं जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचं कॅज्युअल्टी असं जर म्हटलं तर मराठा नेते शरद पवार कॅज्युअल्टी आहेत असं मी त्या ठिकाणी मानतो. त्यांनी आत्तापर्यंत जरांगे पाटील यांची जी मागणी होती की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊन आरक्षण द्यावं, ही जी मागणी होती त्या मागणीला त्यांनी अत्यंत स्किलफुली असं म्हणता येईल, शिताफीने असं म्हणता येईल की टाळत आले अशी असणारी परिस्थिती आहे. पण रत्नागिरीच्या जाहीर सभेमध्ये त्यांनी जरांगे पाटील यांच्या मागणीला पाठिंबा दिला, योग्यता आहे असं त्या ठिकाणी म्हणायला लागले. आणि आता ओबीसीच्या ज्या संघटना आहेत या सर्व ओबीसीच्या संघटना आपल्या सभासदांमध्ये आणि लोकांमध्ये बोलत असताना नुसतं शरद पवार असं नाव घेत नाही, तर मराठ्यांचे नेते शरद पवार असा उल्लेख त्या ठिकाणी करायला लागलेत. आणि म्हणून मी मगाशी म्हणालो की जरांगे पाटील यांच्या आंदोलनातला पहिला बळी हे शरद पवार सार्वत्रिक न राहता आता ते फक्त मराठ्यांचेच नेते झालेत अशी असणारी एक परिस्थिती आहे. मराठवाड्यामध्ये जरांगे वर्सेस ओबीसी हा उघड लढा आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये या लढ्याची तीव्रता ज्या एस सी एस टीच्या वर्गाने मागच्या लोकसभेमध्ये इंडिया आघाडीला मतदान दिलं, महाविकास आघाडीला मतदान दिलं, संविधान वाचवण्याच्या मुद्द्यावरती आज हीच महाविकास आघाडी आरक्षण हा त्या घटनेतला एक महत्त्वाचा मुद्दा आहे. हिंदू फिलॉसॉफीच्या शब्दामध्ये बोलायला झालं तर आत्मा आहे असं मी त्या ठिकाणी मा मानेन. तो आत्माच काढून घेण्याचं कामकाज महाविकास आघाडी त्या ठिकाणी करते आणि म्हणून हा वर्ग जो आहे तो यावेळेस महाविकास आघाडीच्या बाजूने उभा राहील असं आम्हाला तरी काही चित्र त्या ठिकाणी दिसत नाही आहे. एक अजून पॅरलल मुवमेंट चाललेली आहे आणि ती म्हणजे मुस्लिम कार्यकर्त्यांची चळवळ चाललेली आहे. जी काही माहिती आमच्यापर्यंत आलेली आहे त्यामध्ये आणि मुस्लिम कार्यकर्त्यांनीच ती माहिती आमच्यापर्यंत पोचल पोचवलेली आहे की मागच्या वेळेस आम्ही महाविकास आघाडीला मतदान दिलं, आम्हाला आता महाविकास आघाडीने सहभाग करून घेतलं पाहिजे सत्तेमध्ये, आणि सत्तेमध्ये सहभाग करून घ्यायचा असेल तर आमची जेवढी लोकसंख्या आहे, मग बारा टक्के असेल तर बारा टक्के, पंधरा टक्के असेल तर पंधरा टक्के, या आधारावरती आम्हाला उमेदवारी मिळाली पाहिजे. चव्वेचाळीस मतदारसंघाची यादी मुस्लिम संघटन जे आहे, माझी माहिती खरी असेल तर त्याच्यामध्ये सय्यद नोमानी यांची संघटना आहे, त्याच्यानंतर जमाते उलेमा हिंद जी आहे, मदनी साहेबांची संघटना आहे ती आहे, मौलाना हर्षद जे आहेत त्यांची संघटना आहे आणि इतर संघटना ज्या आहेत यांनी काँग्रेस पक्षा म्हणजे आघाडीला चव्वेचाळीस मतदारसंघाची मागणी केलेली आहे. आता काँग्रेस महाविकास आघाडी ह्याची पूर्तता करते का त्यावरती मुस्लिम समाजाचं मतदान अवलंबून राहील असं मी त्या ठिकाणी मानतोय. एकंदरीत मी असं म्हणेन की जे काही हिंदुत्ववादी संघटना दंगल करण्याच्या पाठीमागे लागले होते, मागच्या अडीच महिन्यामध्ये बावीस ठिकाणी दगडफेक त्या ठिकाणी झाला, दंगल करण्याच्या परिस्थिती निर्माण केली, परंतु सामान्य जनतेनेच ठरवलं की दंगल होणार नाही आणि म्हणून या ठिकाणी दंगल झालेली नाही. याचा अर्थ मी असताना त्या ठिकाणी काढतोय की धर्माच्या आधारित जे राजकारण चाललेलं आहे.